मुंबई येथील मंत्रालयात जत तालुक्यातील विविध समस्येबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या युवा नेत्यांनी घेतली भेट. मुंबई येथे पावसाळी अधिवेशन चालू असताना विधान परिषद आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील विविध प्रश्नासंबंधी जत तालुक्यातील भाजपच्या युवा नेत्यांनी मंत्र्यांच्या भेटी घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीरजी मुनगंटीवार, माजी विरोधी पक्षनेते विधान परिषदचे माननीय प्रवीणजी दरेकर, क्रीडामंत्री संजय बनसोडे, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, पुण्याचे आमदार महेशदादा लांडगे यांची सांगली जिल्हा भाजपा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय कुमार तेली, सांगली भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील, भाजपचे युवा नेते लक्ष्मण जगगोंड, किरण पाटील यांनी भेट घेऊन विविध विविध मागण्यांचे निवेदन या मंत्री महोदयांना दिले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.